ओम काळेश्वरी. मी उमेश पप्पा तागुंदे, राहिला पुणे, वारजे माळवाडी. आज एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आज आपल्या ओम काळेश्वरी दरबारामध्ये आर्यन मोहोळ याची आज इथं गेनमाळीचा कार्यक्रम. या अगोदर आपण त्याची काळूबाईची गेनमाळ, काळूबाईचं इंगळाचं न्हाणं, होम हवन सर्व केलं होतं आणि कान फुकण्याचा पण कार्यक्रम झाला होता. फक्त त्यावेळेस आपण यु यूट्यूबला व्हिडिओ सोडली नव्हती, म्हणून आज आपण परत त्याचा कान फुकण्याचा कार्यक्रम करतोय. कारण कान फुकण्याचा कार्यक्रम हा आपण चार वेळा दहा वेळा केला तरी चालतो. कारण आपल्या कान जर गुरुनी फुकले तर आपली जी मंत्रशक्ती आहे त्या मंत्रशक्तीमध्ये ताकद वाढत असते. ए उजय, आपण जेवढ्या वेळेस आपल्या गुरुकडून जे मंत्र कानात दिल्यात ते मंत्र उच्चारण परत करून घेतलं, त्या मंत्रामध्ये आपली ताकद वाढते, आपल्याला ती एक दैविक शक्ती ही आपल्याला वाढत असते. तर त्यासाठी आज आपण परत त्याचे कान फुकून इन्स्टाला यूट्यूबला पण व्हिडिओ टाकत आहोत आणि स त्याला गादी चालवायचं पण पूर्ण ज्ञान दिलेलं आहे. त्याला सर्व विद्या आणि सर्व त्याला मार्गदर्शन माझं आहे, सर्व विद्या त्याला शिकवलेले आहे. ज्यांचे कोणाचे काही आयुष्यात जीवनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच त्याच्या आय डीवरून त्याचा नंबर घ्या, त्याला फोन करा आणि त्याच्या दरबारामध्ये जाऊन तुमचे प्रश्न सोडवून घ्या. ओम काळेश्वरी. उझा पावता बस बाळा खाली ठेव समोर त्याची एक हात जोड. ताट दे. जसं की आपण गेनमाईचा कार्यक्रम करताना एखाद्या महिलेच्या अंगामध्ये वारा असेल त्यावेळेस आपण तिची वटी भरतो, पण एखाद्या पुरुषाच्या अंगात जर वारा असेल तर आपल्याला आपण त्याची वटी भरत नाही. वटी फक्त आपण हातामध्ये देतो, कारण हळद लावताना आणि मंत्रोपचार कानामध्ये देताना वटी हातात घेणं हे गरजेचं असतं. त्यासाठी आपण वटी हातामध्ये आपण देत असतो. हां हां धर बा तिला बांधून बहीण धर बांध.
मानसी, मानसी.
आजपासून हा तुझा भाव घे नाव. माईक दे, माईक दे, माईक दे.
बाहेर जा. मानसी नाव घे.
हम्म.
हा? नाव काय घ्यायचं? सुपात घेतलं, सुपात घेतलं गहू आणि लग्न नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ? घे ना नाव. येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, आडके त्याला घुंगरं बारा, कात कापला करा करा, घाम आला दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, हंडा दिला पाण्याला, कमरेला किल्ल्या समोर सात खोल्यामधल्या खोलीत हंडा, हंड्यावर तप्याला, तप्याला परात, परातीवर भात, भातावर भातावर तूप. आणि हे गाव चोरून बघते माझ्या काळूबाई अंबाबाईचं गोजीर वाण, सावळं रूप, सावळं रूप, सावळं रूप. रूपासारखा आमचा गुरु शिष्यांचा जोडा, आपला पण जोडा. पंढरपुरी चंद्रभागेला सगळ्यांचाच म्हणजे जेवढे शिष्य आहे सर्व गुरु शिष्यांचा जोडा. पंढरपुरी चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या नाना परी भरतार म्हणते नाव घे पोरा, नाव काय सुखाचं. ते तर हळदी कुंकाचा, हळदी कुंकानं भरल्या गोण्या, पूजेला दिला पाट, पाटाला फिरक्या दाट. आणि ह्या काळूबाई अंबाबाई समोर आपण सर्वजण म्हणून समय लावू. तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ. असं घे. कुठे हळकून, कुठे हळकून, कुठे वरती धरायला कापड घ्यायचं. आलेत? चल, पाच जणी आहे ना, एकदाच हात हे करून एकदाच लावा. हा धर, एका वेळेस सगळे करा.
नवरी झाली ग.
मागून येतात बघा.
अगं देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी. अगं आंबाला
आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी.
देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राजी.
नवरी झाली राजी, नवरी झाली राजी, चोळी पातळाच्या साजी.
अगं नवरी झाली राजी, नवरी झाली राजी, चोळी पातळा साथी.
नवरी झाली राजी, नवरी झाली राजी, चोळी पातळाच्या साथी. आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री.
तर ज्यावेळेस आपण कान फुकतो त्यावेळेस जो वरतून चौक धरला जातो, हे पांढरं कापड वरतून झाकण धरलं जातं की कानात जे मंत्रोपचार देणार आहे ते ते मंत्रोपचार कानातले कानातच राहिले पाहिजे आणि वरती जे धरणार आहेत ते त्यांचे पण गेनमाई झालेल्या पाहिजे, त्यांचं कच्चं मडकं पक्कं झालेलं पाहिजे, त्यांनीच हे वरचं कापड धरलं जातं, इतरांनी ते धरायचं नसतं. थोडंसं खाली धरा करबूज बापू. हां,
ज्याच्या रूपात मी
आता असंच म्हण, त्यांच्या बायकोच्या नजरेचे नाही चालणार आणि बाईच्या नाही कोणाच्या नाकाला करायचे नाही.
तरी काय, अहो आपल्या रक्तानं धुतला जरी पाय गुरुचे उपकार, रक्तानं धुतला जरी पाय गुरुचे उपकार फिटणार नाही.
नाही. महत्वाचं
नाव तुझं घेऊन पडली कोरडा ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरडा ओठाला, कोरडा ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
माता
घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाव तुझं घेऊन पडली कोरडा ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरडा ओठाला, आई कोरडा ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हे किती जरी दुनियेमध्ये केली तुझी भावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
शेवटाला करावा लागतो गुरुचा ग धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचा ग धावा,
किती जरी दुनियेमध्ये केली तुझी भावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
शेवटाला करावा लागतो गुरुचा ग धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचा ग धावा.
हे नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, तुझ्या थाटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नमस्कार.
मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुण पुन्हा जन्म घ्यावा.
गुरुच्या पोटाला.
आव नाव तुझं घेऊन पडली कोरड मोठा.
वरच्या फ्रीज गुलाब पाकळीचे हार येतो नाही, तिकडून या, व्हिडिओला आडवं नका. दोन आण धरा. हा आईरा जाऊ देव दे सदानंदीचा देव दे बोल भवानी माता की जय. काळूबाईच्या नावानं चांगले मळगंगाचा उध उध दावजी पाटलाचं चांगले खारडाच्या मसोबाचं चांगले सदानंदाचा येळकोट घे येळकोट येळकोट जय मल्हार. भंडारी आणि कोटमा तुला खीर चपातीला देईन. हा देताना आपल्याला बोलवलं की आपण पदर डोक्यावर घ्यायचा, बाकीचे शिष्य बाकीचे दुसऱ्या गुरूंचे शिष्य घेऊ नाही घेऊ, आपली हिंदू संस्कृती जपायची आपण. या पुढं धरा. अमोल तुझी मोठे भरता. हा आईरा जाऊ देव दे
मळवटा कपाळा गळा कवड्याच्या माळा, रात्री स्वप्न पडलं परडी आली हातावर, नशिबा माझा उघडला. हो परडी आली हातावर, नशिबा माझा उघडला.
सोन्याची खाण.
तू धर. ए आतमध्ये आणि त्याच्यातलं एक फळ उचलायचे, ते फळ खायचं नाही. हा उघड. काय आहे? आवडतंय का? नाही, खायचं नाहीये. आपल्या गुरुला आपण एक फळ दान करायचंय आणि दर गुरुपौर्णिमेला ते फळ आपल्या गुरूंकडे घेऊन यायचंय. तुम्ही पैसा अडका सोनं नाणं गुरुला दान केलं तरी त्याला महत्व नाही, पण जे आपण गुरुला फळ वाहिले ते फळ दर गुरुपौर्णिमेला घेऊन यायचं आहे. तर आता तिकडे जातानाच घ्यायचं होतं ना.
आता या ठिकाणी पार्वतीची एकावन्न ठिकाणी अवशेष पडले, एकावन्न ठिकाणी शक्तिपीठ तयार झालं. हे दैवाचं एकावन्न शक्तिपीठाचं दूध पाजतोय की हे गुरु शिष्याचं नातं हे शेवटाला जावा आणि हे नातं गुरुकडून पण टिकून राहावा आणि शिष्याकडून पण टिकून राहावा. शिष्य चुकला तर गुरुनी माफ करायचे, गुरु एखादा शब्द बोलला तर शिष्याने आपला वडील बोलल्यात म्हणून सोडून द्यायचे. का बुके आले का? हम्म, चाल. हम्म. पप्पा पण नाही आले का? हा बाप नाही मग हम्म, काम दे ते मला घाल. हम्म, उभं काय दक्षिण बिक्षण आहे का नाही मग? ते राहू द्या. हा, उजवा पाऊल टाक पुढं आणि सगळ्यांकडे म्हणायचे अंबाबाईचा जोगवा. हं? हं. अरे असं वर.
अगंबा तुझ्या नावावर राग मागील पाच घर, देवी तुझ्या नावावर राग मागील पाच घर.
आंबा तुझ्या नावावर ग मागील पाच घर.
अगं देवी तुझ्या नावावर ग मागील पाच घर.
अगंबा तुझ्या नावावर राग मागील पाच घर, भवानी तुझ्या नावावर राग मागील पाच घर.
अगं आंबा तुझ्या नावावर ग मागील पाच घर.
देवी तुझ्या
नावावर ग मागील पाच घर.
वेळू बाबूची आंबा बनवून पराडी, वेळू बाबूची ग बनवून पराडी, बनवून परडी आंबा बनवून पराडी,
बनवून परडी आंबा बनवून परडी, बनवून परडी आंबा बनवून परडी.
घेतली मी हातावर ग मागील पाच घर, परडी घेतली ग हातावर ग मागील पाच घर.
देवी तुझ्या नावावर ग मागील पाच घर.
आंबा.
तुझ्या नावावर ग मागीन पाच घर.
चौसष्ट मेत्यांना बनवून माळ, बनवून माळ देवी बनवून माळ,
बनवून माळ बनवून माळ बनवून माळ बाई बनवून माळ.
माळ घातलाई आव्हान धाचे आई, जय देवी काळूबाई, तुझ वंदून ग ताई, आरती अंबाबाई.
अगं देवी अंबाबाई तुझे वंदुनिया बाई आरती अंबाबाई.
तुझी पहिली आरती ग केली गजाननानं, आली अंबाबाई ग आव्हान धाचे आई, काळूबाई.
आरती अंबा तुझे वंदुनी पाहिलं आरती अंबाबाई, तुझे वंदित पाहिलं आरती अंबाबाई.
तुझी दुसरी आरती ग केली भोले शंकरानं, आली अंबाबाई ग तुझे वंदून ग ताई.
आरती अंबाबाई तुझे वंदित पायी, आरती अंबाबाई.
तुझी तिसरी आरती ग केली तुझ्या ग भगतानं, आली अंबाबाई ग आम्हा अनाथाचे आई, जय देवी काळूबाई.
आरती अंबाबाई, आरती अंबाबाई तुझे वंदित पायी, आरती काळूबाई.
पहिली आरती मानती ग अंबाबाई, आरती मानाची
आरती मानती अंबाबाई आरती मानती
लावला कापडा त्यांची ग अंबाबाई, रेशमाच्या वाती.
लावल्या कापडा जगती अंबाबाई रेशमाच्या
बापू वडी वडी ग अंबाबाई, वडी वडी
बाबा वडी वडी अंबाबाई वडी
चांदी सोन्याचं
चांदी सोन्याचा घेवडा अंबाबाई सोन्याचा घेवडा
बाया सोन्याचं फुलं ग अंबाबाई, सोन्याचं फुलं.
सोन्याचा फुलं बरं माझे बाय सोन्याचा घेवडा
तुला सुंदर मानला अंबाबाई, तुला सुंदर मानला.
तुला संपळ वाजला अंबाबाई संपळ वाजला
गुरु केला अंबाबाई, तुला गुरु केला.
माझ्या गुरु गेला माझे बाय माझ्या गुरु गेला
गळाबाई कमळाच्या माळा काळूबाई, तुला कमळाच्या माळा.
कवड्याच्या माळा अंबाबाई तुझ्या कवड्याच्या माळा
कवड्या गळ्याला पाठी पोटी अंबाबाई, गळा गळ्याला पाठी पोटी.
गळ्याला बाय सोन्याचा
तुझा
नारळाची खीर
झाली
अगं जेवण झाली शिर अंबाबाई, जेवण झाली शिर.
बाई तुला वानण्याचा वीणा.
अरे देव देव भैरवा शिवा अवतारा, भैरवा शिवा अवतारा, आरती वळ मन भावे वळ माया काळ भैरव. काळाचा काळ भैरव तू काळाचा काळ, भक्तासाठी देवानं धरला अवतार.
आपल्या भैरवनाथाची.
भैरवाचा बाळ बाबा भैरवा. अव सुवर्ण हातासाठी लावला कापर, ज्योती देवाला कापर वाती, वमळ आरती वमळ आरती भैरवनाथाची वाती.